महावितरणाचे शाखा अभियंता यांची बदली करण्याची मागणी केली आहे. परंतु यांची बदली न केल्यास शेतकरी कोणता फंडा वापरणार आहेत हे पाहण्या अगोदर सुर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील महावितरणाचे शाखा अभियंता मारुती काळबांडे यांची तात्काळ उचलबांगडी करून हेड ऑफिसला जमा करा. कारवाई न केल्यास ज्यावेळी ही काळबांडे हे बाजार सावंगी येथील शेतकरी यांच्या वतीने कार्यालयातून बाहेर जाऊ देणार नाही याची आपण गंभीर दखल घ्यावी. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या सर्वस्वी जबाबदार कार्यालय व महावितरणाचे अधिकारी असतील असा इशारा भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिला. खुलताबाद येथील शिवाजी जाधव यांचे रोहित्र जळालेले आहे. वायरमन यांनी काळबांडे यांच्याकडे दिला. अभियंता काळबांडे यांनी सदरील रोहित्र जळाल्याचा रिपोर्ट कार्यकारी अभियंता संभाजीनगर ग्रामीण यांच्या कार्यालयाला तब्बल अकरा दिवसानंतर अहवाल पाठवला होता. तरी वारंवार तक्रारी करून देखील काळबांडे वरिष्ठ स्तरावर कोणतीच कारवाई करीत नसल्याचे दिसून येत आहे. अनेक दिवसापासून काळबांडे आपल्या कार्यालयात उपस्थित नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. सूर्यवार्ता न्यूजसाठी शेख अली, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.
येथील शिवाजी जाधव डीपी जळाल्यानंतर वायरमननी अकरा फेब्रुवारीला सदरील डीपी जळाल्याचा रिपोर्ट शाखा अभियंता काळबांडे बाजार सावंगी यांना पाठवला, परंतु काळबांडे यांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे त्यांनी तो रिपोर्ट डीपी फेल असल्याचा रिपोर्ट काल त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला पाठवला. या त्यांच्या निष्काळजीपणामुळे, हलगर्जीपणामुळे तब्बल बारा दिवसापासून शेतकरी त्यांचा डीपी जळालेला असल्यामुळे त्यांच्या पिकांना पाणी देत नाही, त्यांचं पिकं त्या ठिकाणी सुकून चाललेले आहेत. आणि हेच नाही तर या काळबांडेंच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत. मागील दोन महिन्यात केवळ चार पाच वेळेसच ते कार्यालयात उपस्थित असल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या काळबांड्याचा आका कोण आहे हे शेतकरी आता तपासतील, कारण वरिष्ठ अधिकाऱ्याला बी इथं जुमानत नाहीये. शेतकऱ्यांशी तर मस्तवालपणे वागतोच, त्याचं इतकं अति झालेलं आहे, त्याच्या हातात अंगठ्या वगैरे ते जाऊ द्या त्याचं वैयक्तिक, परंतु इतक्या मस्ती आलेला अधिकारी ज्याला शेतकऱ्यांची सेवा केल्यानंतर पगार भेटतो, शेतकऱ्यांच्या जीवावर जो जगतो, आणि तो जर इतकं मस्तवालपणे शेतकऱ्यांशी वागत असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी शेतकरी राहणार नाही. ज्या दिवशीही तो कार्यालयात येईल त्याच दिवशी त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत शेतकरी त्याला त्या ठिकाणी बांधून ठेवणार आहे. हा शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे.